नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आधार कार्ड हा आधार कार्डविषयीचा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. येथे आपले जे डॉक्युमेंट असतात त्यात सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे त्या सर्वात महत्त्वाच्या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट म्हणजे हे आधार कार्ड असतं. तर ह्या आधारमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे हे अपडेट करत असतो. म्हणजे कधी जन्मतारीख म्हणा, लग्नानंतर म्हणा, त्या लेडीजचं नाव चेंज करणं म्हणा, किंवा आपला वेळोवेळी आपण ॲड्रेस चेंज करत असतो, किंवा समजा जे सिटीमध्ये राहतात त्यामध्ये ते भाडेकरू असतात, ते अशा वेळी बऱ्याच वेळी आपले आधार कार्ड हे चेंज करत असतात. त्यांना आधार कार्ड हे अपडेट करणं हे गरजेचं असतं. तर आतापर्यंत आधार कार्ड आपण वेगवेगळ्या वेळी अपडेट केलं आहे. पण आता एक नवीन एक अपडेट आलं आहे की आता ते नेमकं अपडेट काय असणार आहे ते आपण नेमकं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी आपल्या चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याला जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर चला सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर आधार कार्ड आधार म्हणजे आता या अगोदर आपण आधार कार्ड आपलं जर अपडेट करत असेल तर आपण सहज आता साईटवर जाऊन आपले ॲड्रेस किंवा आपण जन्मतारीख आपण चेंज करू शकत होतो. पण आता तसं नसणार आहे. आता हे केंद्र सरकारने एक नवीन रूल आणलेला आहे, म्हणजे 14 डिसेंबरपर्यंत तुम्ही तुमचं आधार कार्ड हे फ्रीमध्ये अपडेट करू शकता. पण त्यानंतर 14 डिसेंबर 2024 नंतर तुम्हाला आधार कार्ड जर अपडेट करायचं असेल तर त्यासाठी एक ठराविक रक्कम ही सरकारला द्यावी लागणार आहे. एक ठराविक रक्कम ही तुम्हाला पे करावी लागणार आहे. तर ही रक्कम नेमकी किती असणार आहे त्याचे काही अंदाज लावू शकलं नाही आहे.
ती ठराविक
पण एक म्हणजे एक तुम्हाला एक दंड म्हणून तुम्हाला त्यासाठी एक केंद्र सरकार तुम्हाला शुल्क हे नक्कीच आकारू शकतं. कदाचित ते जास्त असू शकतं, कमी असू शकतं, त्याचा अंदाज लावू शकला नाही आहे. पण 14 डिसेंबरनंतर जर तुमचं तुम्हाला डॉक्युमेंट अपडेट करायचं असेल, डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्डवरील तुमचा ॲड्रेस म्हणा किंवा तुमचं नाव म्हणा किंवा तुमची जन्मतारीख म्हणा, हे सर्व काही जे काही अपडेट करतो आपण नेहमी, ते जर तुम्हाला अपडेट करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला 24 म्हणजे 14 डिसेंबर 2024 नंतर तुम्हाला एक ठराविक शुल्क हे भरावे लागणार आहे. तर त्याचे शुल्क तुम्हाला ते UIDAIच्या साईटवर 14 डिसेंबरनंतर कळेलच कळेल. पण आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर सध्या जर तुम्हाला काही चेंज करायचं असेल तर तुम्ही 14 डिसेंबरच्या आत तुमचं सर्व डॉक्युमेंट तुम्ही हे अपडेट करू शकता. आधार कार्डचं ते फ्रीमध्ये असणार आहे. सहज तुम्ही जाऊन तुमच्या UIDAIच्या साईटवर जाऊन त्याचं अपडेशन हे करू शकतात. ते सध्या निःशुल्क असणार आहे. आणि ही म्हणजे आतापासूनच त्यांनी हे शुल्क आकारणी केली नाही. याच्या आधीसुद्धा बऱ्याच वेळा तुम्हाला डेट हे वाढत गेलेले आहे. याच्या आधीसुद्धा अनेक डेट ह्या पोस्टपोन करता करता आता 14 डिसेंबरपर्यंत ही डेट येऊन ठेपलेली आहे. कदाचित 14 डिसेंबरनंतरसुद्धा ही वाढू शकते असा अंदाज आहे. पण आपण अंदाज न बघता आपलं डॉक्युमेंट हे 14 डिसेंबरच्या आत फ्रीमध्ये अपडेशन करायचं असेल तर ते UIDAIच्या साईटवर जाऊन तुम्ही हे करू शकता. कदाचित ही लास्ट चान्स असेल आपला UIDAIचा, म्हणजे आधार कार्ड ॲड्रेस चेंज करावा किंवा जन्मतारीख चेंज करावा किंवा आपलं नाव चेंज करायचं असेल तर हे लास्ट चान्स असू शकतो. त्यानंतर कदाचित 500 रुपये म्हणजे परत पर दुरुस्तीला तुम्हाला 500 रुपये कदाचित ते भरावे लागू शकतात, असा एक अंदाज आहे. त्याआधी तुम्ही तुमचं डॉक्युमेंट हे आधार कार्ड हे अपडेट करून घ्या फ्रीमध्ये. आत्ताच UIDAIच्या साईटवर जाऊन तुम्ही तुमचा डॉक्युमेंट हे आधार कार्ड हे अपडेट करू शकता. लक्षात असू द्या, तारीख आहे 14 डिसेंबर. आता चला, ही महत्त्वाची बातमी आहे आपल्या सर्वांसाठी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुम्हाला जर म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या डॉक्युमेंटचे अपडेट हे बाकी असतं. तर चला, या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे लोकांना याचा नक्कीच फायदा होईल. तर आपण ह्या व्हिडिओला इथंच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.